बरं.
जय हरी.
जय जय राम.
आपलं नाव?
हरिभक्त परायण विनायक महाराज कांबळे.
मित्रांनो, हा आहे तो पांडवकालीन मंदिर. सलाड आहे, भाजी आहे वाटण्याची आणि डाळ आहे. तर आता जेवूया. बघू शकता Yashwant Chavan vlogs.
अरे
कुठे जायचंय कुठे?
जाऊया
मोरे.
सबस्क्राईब आपले
सकर प्राईज. जायचं कुठे, काय प्लॅन?
प्लॅन आहे आता आपण आत्ताच नको सांगायला, थोड्या वेळाला सांगू. तर तुम्ही ब्लॉगमध्ये राहा.
शेवटपर्यंत राहा.
तर आजचा ब्लॉग खूप म्हणजे बोलतात ना हिस्टॉरिकल होणार आहे, हिस्टॉरिकल होणार आहे.
इंटरेस्टिंग, हिस्टॉरिकल आहे का?
आणि आपल्या रसायनिकरांनी त्या ठिकाणी गेलेले आहेत सगळे लोक, पण त्या ठिकाणाबद्दल माहीत नाही आहे एक्झॅक्ट काय आहे ते.
अच्छा,
तर आपण तेच आज आपल्या या ब्लॉगमध्ये सांगणार आहोत.
अच्छा, ओके, चला आता निघूया.
ठीक आहे ना?
यशवंत दादा बोलतोय, आता किती मिनिटात निघायचा?
लगेच निघायचं, हे आपण भरूया आणि पुढे गायमातेला हे टाकूया आपण.
ओके
ठीक आहे.
ओके, चालेल. आलोय नाक्यावर जिथे आपली गाडी होती. यशवंत आता पूर्ण त्याची कॅमेऱ्याची बॅग आहे ती गाडीमध्ये टाकतोय. बघू आता लोकेशन तर तुम्हाला आताच सांगणार नाही, पण तुम्हाला तो नंतर थंबनेलवरनं समजेल.
हा, थंबनेलवरनं समजून जाईल त्यांना.
चलो. ते काही संकटत नाही.
नाही रे, तो जास्त पुढे झाला ना, तर माझ्या हिशोबाने ते करतो ना मी.
ओके चला.
जतीन भाई क्या हुआ? गणपती बाप्पा
मोरया. तर आता चाललोय डायरेक्ट गूळसुंदे इथं असलेल्या शिवमंदिरात. यशवंत दादा आणि मी चाललोय. तर कारण काय दुसरं नाही, फक्त शूट करायचं आणि तिथली काही माहिती आहे ती काही लोकांना माहिती नाहीये.
नाही येत, तर ते आपण आज या व्लॉगमध्ये माहिती देणार आहोत. आणि मागच्या वर्षी मी जेव्हा गेलतो ना शिवमंदिराच्या इथे आपले शिवरात्रीला मी गेलतो त्या मंदिरात, तर त्या ठिकाणी आपल्याला एक तो भटजी पकडा, तर त्यांनी आपल्याला सविस्तरपणे चांगल्या पद्धतीने माहिती आपल्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे.
हा हा हा
तर तो ब्लॉग तुझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून दे लिंक.
नक्कीच मी माझ्या ब्लॉगमध्ये दादाच्या ब्लॉगचा लिंक टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये.
महाशिवरात्रीचा
महाशिवरात्रीचा आवर्जून बघा. आपण मागे एक शूट केलेला, ती महाशिवरात्रीची जत्रा होती. पण आता आपण चाललोय फक्त आणि फक्त त्या मंदिराची सविस्तर माहिती देण्यासाठी आणि हा एक हिस्ट्री देण्यासाठी.
हिस्ट्री
आणि कारण की तो मंदिर तब्बल पांडवकालीन आहे, म्हणजे त्याला तब्बल 650 800 वर्ष झालेली आहेत.
800 वर्ष, 800 वर्ष
म्हणजे पांडवकालीन तो मंदिर आहे.
लँडमार्क म्हणून गुळसुंदे,
एक लँडमार्क म्हणून आपण ज्या गुळसुंदे मंदिरात आपण चाललोय तिथे एक लँडमार्क म्हणून हे आपली तुंगरत्न विद्यालय ना, मराठी विद्या मंदिर गुळसुंदे का शाळा.
हा विद्या मंदिर गुळसुंदे शाळा.
म्हणजे यशवंत, तुझं पण शिक्षण इथंच झालं असेल ना?
हो हो, माझं शिक्षण इथेच झालेलं आहे.
हा, मराठी भाषा.
आणि आपटा रसायनी आपटामधनं रोड आहे जो लोणा कंपनीच्या जस्ट 200 मीटरच्या आधी आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि या रस्त्याने आपल्याला जायचं आहे.
हा,
आता पुढे दाखव, हा एक आपल्याला गाव लागतो आणि सिंगल रस्ता आहे आणि इथून फक्त एकच गाडी जाऊ शकते.
सिंगल रस्ता आहे.
जर पुढून गाडी आली तर थोडा आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो.
प्रॉब्लेम होऊ शकतो आणि इथंच जत्रा भरते.
हा हा पूर्ण पॅक होतो जत्रेच्या दिवशी आणि मोजता येणार नाही एवढी इथे पब्लिक आहेत, येतात.
हो, तर गाडी पार्क करूया इथे.
नाही मावशी, आम्ही आत्ता आलो इथे, आपल्या गावातली मावशी.
हो
काय मावशी?
मित्रांनो, आलोय गुळसुंद्याच्या शिव मंदिर आहे तिथे, कारण की पांडवकालीन मंदिर आहे हा. तर आता माझ्या मते आज पूजा चालू आहे. यशवंता त्याचा सेटअप घेतोय.
अरे पण आता मला एक कळत नाहीये, हे स्पीकर चालू आहे तर आपण जे व्हॉइस बोलणार तर ते रेकॉर्डिंग येईल रे, माझ्याकडे माईक आहे पण ते थोडं डिस्टर्ब करणार.
येईल येईल येईल.
तर आपण बघूया हा किती वेळ चालणार आहे, त्या हिशोबाने मग आपण शूट करूया.
हो.
ठीक आहे.
काय सप्ताह चालू आहे? किती दिवस आहे आता सप्ताह?
आता हे भजन जो आहे कधी संपेल? 15 मिनिटं संपेल. नंतर आवाज नाही येणार.
भजन रात्री संपेल ना?
हा, जेवण जेवण असतं.
मग नंतर हे लाऊडस्पीकर बंद होईल ना?
हा, बंद करा का?
नाही नाही, आता राहू द्या, आता
तर आता ते थोडं वाचन तुम्हाला भेटलं ना आवाज.
काका, किती दिवस चालू होता? किती दिवस झाले?
हे अजून चार चार, आता दुसरा दिवस अजून पाच पाच दिवस.
आजचा दुसरा दिवस आहे.
अजून किती दिवस?
5 दिवस, 5.
आजचा दुसरा दिवस, काल पहिला दिवस होता.
4 दिवस, 4 दिवस, 4 दिवस.
आता सप्ताह चालू आहे तर आवाज येतोय की ते माहिती नाही, पण जो आम्ही फक्त मंदिराची माहिती घेण्यासाठी आलेलो, आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण आम्ही फक्त मंदिराची माहिती घेण्यासाठी आलो जी आपल्या परिसरातील लोकांना किंवा बाहेरच्या लोकांना माहिती नाही आहे. पण इथे आल्यानंतर सप्ताह चालू होता म्हणजे सोन्याहून पिवळं काल. आता नंतर सप्ताह संपल्यानंतर महाराज येतील काही, त्यांना मी विचारेन आपण हा सप्ताह कशासाठी साजरा केला जातो, कशासाठी मनवतात. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आत्ता आहे गूळसुंदे येथील शिवमंदिरात. तर हनुमंतरायाच्या पाठीच आहे, बघू शकता इथे हनुमंतरायाची एक सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते, सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. त्याच्यानंतर यशवंत दादा इथे शूट करतोय, महाराज सुद्धा इथे आहेत. प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती आपल्याला इथं मस्त अशी पाहायला भेटते.
राम लक्ष्मण सीता.
राम लक्ष्मण सीता.
राम लक्ष्मण सीता.
हो मित्रांनो, हा आहे तो पांडवकालीन मंदिर, शिवमंदिर आहे. तर आत्ताच सप्ताह संपलाय. इथं महाराज असेल त्यांची नंतर मी माहिती घेतो, पण बघू शकता असं मंदिर एकदम सुंदर. हे आता आलोय महादेवाची पिंड आपण बघू शकता, सुंदर अशी पूर्ण पाहायला भेटते. इथे गणराय आहे, इथे एक मूर्ती आहे मस्त आहे की बघू शकता मंदिराचा ओव्हरऑल व्ह्यू.
बरं बरं.
जय हरी.
जय हरी, जय रामकृष्ण.
आपलं नाव?
हरिभक्त परायण विनायक महाराज कांबळे.
महाराज, प्रश्न असाच आहे की हा सप्ताह आपण का साजरा करतो?
हां, याचं कारण एकच की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या धर्मशास्त्रामध्ये जी पुराण जे ग्रंथ जे झाले, संपूर्ण ज्याला वैचारिकता म्हणतो, ज्याला धर्मप्रचार धर्मप्रसार हे कार्य ज्या संत महात्म्यांनी जे केलेलं आहे, जी ग्रंथाची निर्मिती केलेली आहे, याजसाठी जप याजसाठी तप असेही आमचे ग्रंथ केले आणि ते ग्रंथ या ठिकाणी येऊन थोडंसं आपल्याकडून काही चिंतन व्हावं ह्या हेतूने आणि त्याच्या निमित्ताने समाजामध्ये काहीतरी एक परिवर्तन व्हावं याच्याकरता हा अट्टहास चाललेला आहे. एवढंच फक्त, बाकी काही नाही. की ज्याला सात्विक गुण संपत्ती ज्याला म्हणतो ते सत्वगुण समाजामध्ये नांदण्याची आता गरज आहे. कारण तर राजस गुण तमोगुणाने संपूर्ण जग हे त्रिगुणात्मक आहे आणि त्रिगुणात्मक जगतामध्ये रजोगुणी तमोगुणी माणसं राहत असतात आणि सत्वगुणाची अपूर्णता असल्याकारण ते सत्वगुणाशिवाय माणसाला सुख समाधान शांती मिळू शकणार नाही. त्याच्याकरता हे अहोरात्र जे प्रयत्न केले ते संतांनी केलेले आणि जे संतांनी कार्य केलेले ते आपल्या या मागच्या सत्पुरुषांनी केलेले आणि तेच आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
महाराज, अजून एक प्रश्न आहे, पांडुरंगाच्या चरणाशी लीन आपण झालात, किती वर्ष झाली आपल्याला?
आता या ठिकाणी हा नामोत्सव साजरा होऊन माझा जन्म आहे 1960चा आणि आमच्या कांबेकर महाराजांनी ज्या महान सत्पुरुषांनी की एक अलौकिक या रायगड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक असा रत्न जन्माला आला की या कोकणामध्ये येऊन ब्रह्मनिष्ठ रंगनाथ महाराज परगणीकर गुरुजींच्याकडे 12 वर्ष अध्ययन करून नंतर संपूर्ण या रायगड जिल्ह्यामध्ये येऊन या परमार्थाकरता या साधनेकरता त्या महाराजांनी जेवढी साधना परमार्थामध्ये केली आहे तेवढी साधनं जी ठिकाणं आहेत ती भगवान शंकरांची ठिकाणं आहेत. मग या ठिकाणी पाताळगंगेच्या तीरावर जे ठिकाण आहे हे सिद्धेश्वरांचं ठिकाण आहे. या ठिकाणी 1958 सालाला कांबेकर महाराजांनी हा बीजारोपण या ठिकाणी केलं. म्हणजे 66 वर्षाला हा परिसर रसायनी पाताळगंगा परिसर हे 18-19 गावाचा संपूर्ण हा मिलाप आहे आणि तो हा कार्य अखंड ते करत आहेत आणि 66 वर्ष पूर्ण होऊन 67व्या वर्षाला आपण पदार्पण करत आहोत. एवढा कालावधी याच्या मागे एकच की संतांचा आशीर्वाद, विश्वेश्वरांचा आशीर्वाद आणि हे मागं चालत आहे, आता चालत आहे आणि पुढं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही साधना कुठेही कमी पडणार नाही.
धन्यवाद महाराज. आणि महाराज, शेवटचा प्रश्न आहे, सप्ताह 7 दिवसाचा असतो बरोबर?
हा बरोबर.
त्या 7 दिवसात आपण काय काय करतो?
या 7 दिवसामध्ये, कारण तर याला अखंड हरिनाम सप्ताह म्हणतात. सप्ताह म्हटला की कारण तर आता काही कार्यक्रम लोक करतात, काही 1.5 दिवसाचे सप्ताह आहेत, 2 दिवसाचे आहेत, 1 दिवसाचे आहेत, 4 दिवसाचे आहेत, 5 दिवसाचे. परंतु सप्ताह या शब्दाचा अर्थ आहे की 7 दिवसाची साधना करून 8व्या दिवशी की भगवान श्रीकृष्ण प्रभू परमात्म्याचा अवतार करायचा. आपण थोडंसं बारकाईने त्याचं चिंतन केलं म्हणून 8व्या दिवशी या कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने होत असते. म्हणजे भगवान श्रीकृष्ण प्रभू परमात्म्यांनी गोकुळामध्ये केलेली जी अगम्य लीला आहे आणि त्या लीलेचं, त्या चरित्राचा विचार त्या कीर्तनामध्ये होऊन नंतर या साधनेची सांगता साध्य प्राप्तीने होत असते, म्हणून काल्याचं कीर्तन होत असतं. म्हणून 8 दिवसाचा हा सप्ताह आहे, लक्षात ठेवा. भगवंताने दीर्घायुष्य देवो, तुमच्या हातून हे कार्य अखंड होत राहो. समाजामध्ये प्रचार प्रसार होण्याची आता गरज आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही आपण या ठिकाणी आलात. धन्यवाद, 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 धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपल्याला महाराजांनी चांगली अशी माहिती दिली, त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त केलं मी तिथे. आणि त्यांनी सुद्धा आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपण आलेलो ह्या मंदिराची सविस्तर माहिती घेण्यासाठी, पण इथे सप्ताह चालू आहे आणि त्या सप्ताहामध्ये आपल्याला एवढी, मला तरी एवढी आनंद वाटला, कारण की ज्या पद्धतीने हे सर्व वारकरी हरिभक्त पारायण एका ठिकाणी बसून म्हणजे प्रत्यक्ष देवाचं नामस्मरण करतात या सप्ताहाच्या माध्यमातून, तर मला तो खूप बरं वाटलं. तर आता बघू पुढचा कसा काय होतोय. यशवंत तिकडे शूट करतोय त्याचा. तो मंदिराची इन्फॉर्मेशन घेण्यासाठी हा आपण बोलतात ना, सोन्यावरून पिवळा सारखा आलाय. आम्ही वावेघरची, वावेघरची. मग हा मी वावेघरचा. हो काय? हा हो, बघू शकता एकदम केळीच्या पानावरती पापड आहे, सलाड आहे, भाजी आहे वाटाण्याची आणि डाळ आहे. तर आता जेवूया. तर मित्रांनो, जेवण बिवण झालं सगळं, एक नंबर उत्कृष्ट दर्जाचं जेवण होतं हरिभक्त सप्ताहाचा. आणि एकदम म्हणजे जी संस्कृती असते आपली मराठी संस्कृती, तिथे केळीच्या पानावरती जेवण तो आपल्याला भेटतो आणि तसंच आपल्याला भेटलं. काय सुंदर, काय म्हणशील?
बरोबर बरोबर. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आज माझा दुसरीकडे जाण्याचा प्लॅन होता, तर माझ्या एक डोक्यात एक विचार आला की आज आपण गूळसुंदे मंदिर एक्सप्लोअर करूया. तर आज आम्ही इथे आलो आणि बघतोय तर काय इथे सप्ताह चालू आहे. ह्याच्याबद्दल मला माहिती नव्हतं. तर आम्ही काय बोलतो त्याला, आम्हाला खूप चांगलं वाटतंय की या ठिकाणी हा सगळा कार्यक्रम बघायला आम्हाला मिळाला.
हा, आणि आम्हाला माहिती नव्हतं की म्हणजे इथं सप्ताह चालू आहे. मला यशवंत बोललो कुठं आहे, मी बोललो हाय असं घरी आहे बोललो. तर हे बोललो चल आपण इथं जायचं आहे, आपल्या गुळसुंद्याच्या शिवमंदिरला आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे.
गुलसुंदे
मी बोललो चालेल. मग नंतर आल्यानंतर गेटच्या म्हणजे कमानीच्या आत शिरलो मंदिराच्या आणि आपल्याला समजलं की इथं सप्ताह चालू आहे. मग एक नंबर काम झालं, म्हणजे जो शूट पाहिजे होता आम्हाला तो सगळा भेटला. आणि कांबेकर महाराजांनी चांगलं सप्ताह का साजरा केला जातात एक चांगली माहिती आपल्याला दिली.
गुळसुंदे या सप्त्याच्या दुसऱ्या दिवशीचे कार्यक्रम सकाळी तुकोबाराय गाथ्याचं पारायण, त्यानंतर नाश्ता, नाश्त्यानंतर दुपारची पंगत, हरिभक्तपरायण श्री भालचंद्र कृष्णा ठाकूर व अर्चना रामचंद्र पाटील या दोघा उभयतांची बहीण भावांची आहे. आणि या सप्ताहासाठी आज दुपारी हरिभक्तपरायण सुदर्शनजी मते यांचं प्रवचनरूपी सेवा आणि हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज पाटील उसाटणे यांची कीर्तनरूपी सेवा.
मी काय बोलतोय, आधी हा 67 वर्ष आहे बरोबर, आधी 1958 पासून आपण हरिभक्त चालू केली सप्ताहाला.
हां, 1958ला चालू आहे, चालू आहे. हो, बरोबर.
पण आधी मी ऐकण्यात आलं की आधी तो जिथं त्या साईडला जो सप्ताह होतो तो नंतर झाला,
नाही, तो नंतर झाला.
म्हणजे दोघांमध्ये पार्टिशन झाले आता.
आता 10 वर्ष झाली.
आता त्याला 10 वर्ष झाली. मग आधी ते आपल्यातच होते,
सोबतच होते, सोबतच होते.
आपल्यातच होतो हो,
एकत्र होते.
इकडेच यायचे, इथं ना होडी असायची,
मग तिथली शूटिंग घ्यायची असेल ना तर
हां,
होडी असेल जायला
त्यांचा चालू वर्ष सांगतील ते.
अच्छा, नाही एवढा नाही, पण तेच तुम्हाला विचारायचं फक्त एकच होता आता.
नाही सांग, नाही 10 वर्ष झाली ते आता. हां.
त्याच्या.
तर मित्रांनो इथंच या ब्लॉगला एंड करतो. कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यापुढे आपले ब्लॉग येत राहतील, असं फक्त बोलत राहतो कारण की 2-3 हप्ते जातात, त्याच्यानंतर काहीतरी कुठे बाहेर जातो, नंतर ब्लॉग येतात. पण आता असं नाही करणार आहे, गणपती पण येतात आणि जास्तीत जास्त ट्राय करेन रोज, म्हणजे नाही नाही करून 2 ते 3 दिवसाला एक ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करेन. तर ती एक मागं आपण जो हमरापूरला गणपती बाप्पा आणायला गेलेलो त्या व्हिडिओला तब्बल 10,000 व्ह्यूज कंप्लीट झाले. तर आज सगळा तुमचा आशीर्वाद आहे आणि असाच कायम, हां 10,000 व्ह्यू आलेत आणि असाच तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू दे.
काय 10,000 व्ह्यू आले? सही आहे, सही आहे, सही आहे.
बाकी काही नाही, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.